आणि हाच एक वेगळा सुंदर विषय घेऊन विवा साठे आपल्याशी संवाद साधणार आहेत. बोलके चेहरे असं त्यांच्या या विषयाचं नाव आहे.
ठेवून द्यावर ठेवा.
मला आता असं वाटतंय की तुमच्या सगळ्यांचे चेहरे बोलके असावेत, जेणेकरून या मार्गदर्शनामध्ये देखील त्यावर काही टिप्पणी होऊ शकेल. त्यामुळे कान देऊन हा विषय आपण सर्वांनीच ऐकावा अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे.
जरा ब्रॉड करूया का थोडा?
बोलके चेहरे सादर करतायत सौभाग्यवती विवा साठे, रत्नागिरी येथून.
नाही नाही वाटत. तिकडे तिकडे ठेवायला लागेल. बस. फिरवायला पाहिजे. नाही, उलट
आवाज येतोय?
येतोय.
सर्वप्रथम श्री ग गणेश आणि सरस्वती यांना वंदन करते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि रसिक श्रोत्यांना सुद्धा माझे विनम्र अभिवादन. विषय तसा खूप वेगळा आहे, कारण इथे सगळेच जण कुंडली, वास्तुशास्त्र किंवा रत्नशास्त्र याच्या संबंधात बोलणारे आहेत आणि याच्यातले सगळेच मान्यवर इथे आहेत. माझा विषय तसा थोडासा वेगळा आहे, पण वेगळा असला तरी आपल्या दैनंदिन जीवनातला एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही बऱ्याच वेळेला पेपरमध्ये किंवा ऑनलाईन असं जस्ट वाचता वाचता एखादी अशी छोटीशी न्यूज वाचता. तुमच्या केसांवरनं जाणून घ्या तुमचा स्वभाव, तुमच्या ओठांवरनं जाणून घ्या तुमचं आरोग्य, आणि एका एका फक्त अवयवावरनं तुम्हाला तिथे माहिती दिलेली असते. आपण फार कुतूहलाने ते वाचतो की अरे माझा प्रकार कुठचा आहे तो आपण बघूया आणि काय आहे ह्याच्यावरनं आपल्याला काय कळतंय ह्याचा एक आपल्याला क्युरिओसिटी म्हणून आपण विचार करत असतो.
नाही, आहे, करतो करतो, सगळं करतो. घेतो घेतो परत घेतो.
पण बऱ्याच वेळेला असं होतं की सगळ्याच गोष्टी काही आपल्याला लागू होतात असं नाही.
उंची बस का? नाही, जाऊ दे. बस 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 बस, तेवढंच आहे ते.
आणि त्याच्या पाठचं महत्त्वाचं कारण म्हणजे फक्त एकच अवयव आपला बोलत नसतो किंवा फक्त एक अवयव आपल्याला आपल्याबद्दलची माहिती सांगत नसतो, तर आपलं पूर्ण भविष्य आपल्या पूर्ण चेहऱ्यावरून आपल्या संपूर्ण आयुष्याची माहिती मिळत असते.
बस बस. एवढी उंची आहे.
आता बरेचदा लोक हा प्रश्न विचारतात की चेहऱ्यावरनं खरंच इतकं सगळं कळायला सोपं आहे का, किंवा चेहरा खरंच शंभर टक्के माहिती सांगतो का? तर हो, निश्चितपणे चेहऱ्यावरून आपल्याला शंभर टक्के एखाद्या व्यक्तीचं भविष्य सांगता येऊ शकतं. आता ह्याचा दाखला मी अगदी गॅरंटी का देऊ शकते, तर याचे अनेक दाखले जे आहेत ते आपल्या पुराणकथांमध्ये तसंच आपल्या ग्रंथांमध्ये देण्यात आलेले आहेत. अगदी एक छोटीशी आपल्याला स्टोरी सांगायची झाली तर महाभारत आपल्या सगळ्यांनीच वाचलं असेल, ऐकलं असेल किंवा पाहिलं देखील असेल. त्याच्यातला एक प्रसंग जो आहे तो शक्यतो कुठे फार जास्त लिहिला जात नाही किंवा ज्या भागाबद्दल फारसं सांगितलं जात नाही तो म्हणजे पांडवांचा अज्ञातवास. पांडवांचा ज्यावेळेला अज्ञातवास सुरू होता त्यावेळेला ते एका राजाच्या शरणाला गेलेले होते. ते तिथे एका राज्याच्या एकाच राज्यामध्ये पाच पांडव आणि द्रौपदी हे तिथे राहून वेगवेगळ्या वेशामध्ये काम करत होते. तर त्यात द्रौपदीने कुठलं काम घेतलं होतं, तर ती राणीची सैरंध्री झाली होती. आता सैरंध्री हा शब्दसुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर सैरंध्री म्हणजे राणीचा साजशृंगार करणारी किंवा राणीचा एक पूर्ण ती कशी दिसते, तिने कसे कपडे घालावेत, म्हणजे आजच्या आयुष्यामध्ये विचार करायचा झाला तर राणीची ड्रेस डिझायनर किंवा तिची मेकअप आर्टिस्ट असा सैरंध्रीचा खरं तर अर्थ होतो. तर द्रौपदी ही त्यावेळेला राणीची सैरंध्री होती. आणि जशी आजकाल इंटरव्ह्यू होतात तसे त्यावेळेलाही एक काइंड ऑफ द्रौपदीचा इंटरव्ह्यू म्हणून तिला बोलवण्यात आलं आणि तिला प्रश्न विचारले गेले की तू इथे का आलीस? तर तिने सांगितलं, माझ्या घरी थोडी अडचण आहे, मला कामाची गरज आहे म्हणून मी इथे आले. तर त्या राणीने पाहता क्षणी तिला पहिला प्रश्न असा विचारला की तू तू तर राजलक्षणी स्त्री आहेस, मग तू हे काम का करतेस? आणि त्याच्यावरती द्रौपदी आश्चर्यचकित झाली. ती म्हणाली की आपल्याला तुम्ही असं का म्हणताय, तुम्हाला असं का वाटतंय की मी राजघराण्यातली आहे? मी तर एक अत्यंत साधी दासी आहे आणि मी आपल्याकडे फक्त कामाची मागणी करायला आले. तर त्याच्यावरती त्या राणीने जवळपास एक दोन ते तीन पानी सांगता येईल एवढं त्या द्रौपदीचं वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्यातलं एक छोटंसं वर्णन सांगायचं झालं तर त्या राणीच्या उल्लेखानुसार द्रौपदीचे जे केस होते ते रात्रीच्या गडद अंधारा इतके दाट रंगाचे केस आणि ज्याच्यातून कमळासारखा सुगंध येत होता असे सुंदर केस होते. आता फक्त ह्या एका गोष्टीवरनं सुद्धा तिच्या लक्षात येऊ शकतं की जर का ती राजघराण्यातली आहे तर विचार करा की आपला पूर्ण चेहरा आपल्याबद्दल किती काय काय सांगत असेल. हा फक्त महाभारतातलाच दाखला नाही आहे, तर असे रामायणामध्येही आपल्याला अनेक दाखले देता येतात. आता चेहरा का बोलतो, तर चेहरा हा सगळ्यांना पहिल्या आधी स्पष्टपणे दिसत असतो. तुम्ही एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेला भेटता त्यावेळेला फक्त त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून सुद्धा तुमच्या लक्षात येतं की बाबा ह्या व्यक्तीशी आपण बोलावं का बोलू नये. आणि ते कशावरनं लक्षात येतं, तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटल्यानंतर त्या व्यक्तीशी होणारी तुमची नजरानजर आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती येणारं स्माईल. एक आपलं हसू हे खूप काही करून जातं. एका अनोळखी व्यक्तीला तुम्ही हसून भेटलात तर कदाचित त्याचा दिवस खराब जात असेल आणि तुमचं एक छोटंसं स्माईल त्याचा पूर्ण दिवस अतिशय छान घालवू शकतं. त्याच्यामुळे बऱ्याचदा सांगितलं जातं की आयुष्यात कसेही प्रसंग येऊ आपण हसत राहिलं पाहिजे, कारण बऱ्याचदा आपलं हसणं हे सुद्धा समोरच्याला खूप काही प्रेरणा देणारं असतं. तर असं आपला चेहरा हा खूप बोलका असतो. आता चेहरा बोलतो म्हणजे काय काय सांगतो, तर आपला चेहरा आपल्या आरोग्याविषयी सांगतो, आपलं करिअर कसं घडेल, आपला स्वभाव कसा असेल, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपला फक्त एक चेहरा सांगत असतो. खूप मजा आहे की नाही बघा. पण आता चेहरा ह्या विषयाची जी सुरुवात आहे ती कुठून झाली, तर अंगलक्षण आणि होराशास्त्रामधून झाली, किंवा बऱ्याच जणांना समुद्रिक शास्त्र असाही त्याचा उल्लेख माहिती असेल. या शास्त्रातलाच एक खूप छोटासा भाग आहे म्हणजे मुखचर्याशास्त्र. फेस रीडिंग या नावाने जगभरामध्ये सगळीकडे आता फेमस होत असलेलं हे शास्त्र हे मूळचं आपलं आपल्या देशाचं शास्त्र आहे. भारतामधून नंतर बाहेर गेलेलं, परदेशात आत्ता अत्यंत काय म्हणता येईल त्याला, एक सगळ्यात ताकदीचं असलेलं एक मीडियम म्हणून वापरलं जातं. कारण अजून आपल्याकडे भारतात ह्या विषयावरती ना तेवढी चर्चा केली जाते, ना ह्या विषयावरती तेवढा अभ्यास केला जातोय. अर्थात याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे या विषयामध्ये केलं गेलेलं लिखाण हे खूप पुरातन काळातलं आहे. मध्यंतरीच्या काळात जेवढं लिखाण या विषयावरती व्हायला हवं होतं किंवा ह्या विषयावरती जेवढा अभ्यास व्हायला हवा होता तो न झाल्यामुळे लोकांना कुठेतरी ह्या विषयाची थोडीशी एक बाजू कळायला कठीण जात आहे. कारण मोस्टली हा सगळा विषय जो आहे हा संस्कृत भाषेमध्ये आणि मोठ्या मोठ्या ग्रंथामध्ये असल्यामुळे लोकांना ते थोडंसं समजायला किचकट जात आहे. परंतु इथे आपण प्रयत्न असा केलेला आहे किंवा माझा पर्सनल असा प्रयत्न आहे की हे कठीण वाटत असलेलं शास्त्र आपल्या सगळ्यांपुढे अत्यंत सोप्या भाषेमध्ये कसं ठेवता येईल हे माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि ह्या अनुषंगाने आपण सगळेजण पुन्हा एकदा ह्या विषयाचा अभ्यास सुरू करून कुठेतरी ह्या विषयाला एक नवीन बाजू देऊ शकतो आणि कदाचित ज्या गोष्टी फार पूर्वी कळलेल्या नसतील त्या आजही आपल्याला कळायला सोपं जाईल. आता गंमत म्हणून तुम्हाला काही उदाहरणं देते की चेहरे बोलतात म्हणजे कसे बोलतात. काही खूप स्ट्रॉंग पर्सनॅलिटीज असतात. अर्थात मी जसं सांगितलं तसं तुमचा पूर्ण चेहरा बोलत असतो, पूर्ण चेहऱ्यातल्या सगळ्या अवयवांचं ॲनालिसिस होतं. आता चेहऱ्याचा प्रत्येक अवयव जो आहे त्या प्रत्येक अवयवाचे वेगवेगळे प्रकार पडतात. म्हणजे अगदी साधं नाकाचा नाक हा एक भाग घ्या, नाकावरनं सुद्धा अनेक प्रकार पडतात. मोठं नाक, लहान नाक, बटनासारखं नाक, बसकं पसरट नाक, असे नाकाचे विविध प्रकार पडतात. आता त्याच्यातलं अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत श्रीयुत नरेंद्र मोदीजी, यांचं नाक तुम्ही पाहिलं किंवा इन जनरल त्यांचा चेहऱ्याचा अभ्यास केला तर त्यांच्या पूर्ण चेहऱ्यामध्ये एक नेतृत्व गुण दिसून येतात आणि स्पेशली त्यांचं नाक जे आहे ते सगळ्यात जास्त उठावदार आहे ज्यांच्या चेहऱ्यामधलं, की ज्याच्यावरती तुम्ही चेहरा बघता क्षणी लक्ष जातं आपलं आणि आपल्याला लक्षात येऊन जातं त्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटीबद्दल. आणि इन जनरलही जरी आपण एक पर्सनॅलिटी म्हणून विचार केला तरी ती एक खूप स्ट्रॉंग पर्सनॅलिटी म्हणून दिसून येते. त्याच्यानंतर सौंदर्य सम्राज्ञी जिला म्हटलं जातं किंवा कैक वर्ष जिचं नाव तिच्या डोळ्यांमुळे घेतलं जातं ती म्हणजे ऐश्वर्या राय. तिचे डोळे हे खूप युनिक डोळ्यांपैकी एक मानले जातात आणि त्या व्यक्तीचं सुद्धा नेचर हे तिच्या डोळ्यांवरनं सांगता येणारं आहे, कारण तिचे निळसर हिरवे डोळे आहेत आणि अशा ज्या व्यक्ती असतात अशा व्यक्ती ह्या चिरतरुण असतात, त्या अत्यंत संवेदनशील असतात आणि ह्या व्यक्तींना आयुष्यामध्ये पॉप्युलरिटी खूप लवकर मिळते आणि त्यांची ती पॉप्युलरिटी चिरकाळ टिकून राहणारी असते. तर अशी काही आपल्याला उदाहरणंही ह्याच्यामध्ये सांगता येण्यासारखी असतात. आता चेहरा ज्या वेळेला आपण अभ्यास करत असतो त्यावेळेला काय महत्त्वाचं असतं, तर तुम तुम्ही ज्या जातकाचा चेहरा अभ्यासताय किंवा जे जातक तुमच्यासमोर बसलेलं आहे त्याच्या चेहऱ्यावरती शक्यतो कुठलाही मेकअप असू नये किंवा समजा तुम्ही एखाद्या फोटोवरून त्या चेहऱ्याचा अभ्यास करत असाल तर त्याच्यावरती कुठलेही फिल्टर्स असता कामा नयेत. शक्यतो जितका चेहरा नॅचरल असेल तेवढं आपल्याला ॲक्युरेट त्या व्यक्तीबद्दल सांगणं सोपं जात असतं. तर का? तर कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली त्वचा. आपली त्वचा देखील खूप काही सांगून जाते. मग ती भलेही चेहऱ्याची त्वचा आपण अभ्यासत असलो तरी चेहरा किती कोरडा आहे, चेहऱ्यावरती किती ओलावा आहे ह्याच्यावरनं अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतात. फक्त स्किनच्या ठेवणीवरून किंवा डोळ्याखाली असणाऱ्या काळ्या वर्तुळांवरनं आपल्याला त्या व्यक्तीच्या आरोग्याबद्दलही सांगता येतं. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं आपण काय सांगू शकतो, तर स्पेशली सांगायचं झालं तर त्या व्यक्तीला महत्त्वाचे आजार कुठले आहेत हे आपण सांगू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये स्पेशली सांगता येणारं म्हणजे हार्ट डिसीज असतील तर ते हार्ट डिसीज आपल्याला सांगता येतात. त्याच्यानंतर यकृताशी रिलेटेड कुठले आजार असतील तर ते, पोटाचे विकार, त्याच्यानंतर निद्रानाशाचा जर त्रास असेल तर हे काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला चेहऱ्यावरनं फार चटकन सांगता येतात. तर त्या का सांगता येतात, तर त्याच्यासाठी मुख्यत्वे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या चेहऱ्याच्या त्वचेशी रिलेटेड आहेत. त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याची जी त्वचा आहे त्याच्यात थोडेसे जरी बदल झाले तरी आपल्याला झटकन ते लक्षात येतं. पण अर्थात चेहरा बघत असताना सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट असेल तर चेहऱ्याचं ऑब्झर्वेशन करता येणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी काय लागतं तर एकाग्रता लागते. तुमचं एक फुल कॉन्सन्ट्रेशन असेल, तुमच्याकडे निरीक्षण शक्ती उत्तम असेल तर तुम्ही चेहरे खूप चांगल्या प्रकारे वाचू शकता. आणि अर्थात चेहरे वाचत असताना फक्त चेहऱ्याचे अवयव लक्षात घ्यायचे असतात का, तर नाही. त्या चेहऱ्यामध्ये काय एक्सप्रेशन्स आहेत, तो चेहरा कशा प्रकारे एक्सप्रेस होतोय हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरतं.
आता खूप साधं सांगायचं झालं तर तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोलत असाल आणि बोलता बोलता तुम्हाला एक लक्षात येत आहे की तुम्ही आपले बोलताय समोरच्या व्यक्तीशी, पण ती व्यक्ती तुमच्याकडे आय कॉन्टॅक्ट नाही करत आहे, सारखी तिची नजर इकडे तिकडे जाते, डोळे वर खाली होत आहेत, इकडे तिकडे बघतोय. तर आपण समजून जायचं की त्या व्यक्तीला आपल्याशी संभाषण करण्यामध्ये कुठलाही रस नाही आहे. उलट ती व्यक्ती हा विचार करते, बाबा हा माणूस इथून कधी एकदा जातोय आणि मी कसा निघतोय. त्याच्यामुळे हेही आपल्याला कळणं खूप सोपं जातं. आणि साधा विचार करून बघा ना, आपल्याला चेहरे जर ओळखता आले तर आपलं रोजचं आयुष्य किती सोपं होऊन जाईल. म्हणजे अगदी नवरा बायकोंच्या बाबतीत सांगायचं झालं तर मोस्टली सगळे नवरे म्हणतात की बायकोच्या मनात काय चाललंय हे कळत नाही. पण एक साधी गोष्ट आहे, जर का तुम्ही चेहरे वाचायला शिकलात तर तुम्ही हा शब्द कधीही तोंडातून काढू शकत नाही की मनात काय चाललंय ते नाही कळत. कारण तुम्ही सगळ्यात पहिला आपल्या घरातला चेहरा ओळखायला लागून लागाल आणि तुमच्या बायकोच्या मनातही काय चाललंय हे तुम्हाला कळेल. मजेचा भाग वेगळा, पण खरंच हे शास्त्र खूप महत्त्वाचं आहे. आणि कसं महत्त्वाचं आहे, कुठले सेक्टर्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या विषयाची मदत होते. तर आत्ता सध्या तरी आपल्याकडे भारतामध्ये वापरलं जात नाही, परंतु पाश्चात्य देशांमध्ये जे गुन्हे अन्वेष गुन्हे विभाग आहे किंवा जिथे स्पेशली गुन्हेगारांकडून सत्य वदवून घेण्यात येतं अशा ठिकाणी स्पेशली फेस रीडर्स बसवलेले असतात. किंवा जॉबच्या ठिकाणी जसे तिथे जॉब इंटरव्ह्यू घेण्यासाठी काही सिनियर मेंबर्स असतात, त्याच्यामध्ये एक काउन्सिलर असतो आणि दुसरा तिथे असतो तो फेस रीडर असतो त्यांच्यासोबत. आणि जनरल एक फेस रीडिंग करून ती व्यक्ती कितपत त्या पोझिशनसाठी केपेबल आहे हे सुद्धा कळणं आपल्याला खूप सोपं जातं. विविध बँकांमध्ये, म्हणजे नॉर्मल बँका नाही, मोठ्या बँकांमध्ये सुद्धा काही फेस रीडर्स काम करतात. ऐकून कदाचित हे आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, पण अजूनही हे आपल्याकडे भारतामध्ये तेवढं वापरलं जात नाही आहे, परंतु पाश्चात्य देशामध्ये हा विषय खूप गंभीरतेने घेतला जातो आणि खूप गंभीरतेने त्याच्याकडे बघून तेवढीच त्याची अंमलबजावणी प्रत्येक क्षेत्रामध्ये करण्यात येते. म्हणजे अगदी आपल्याला सोपं आणि साधं वाटणारं क्षेत्र कुठचं आहे? ॲडव्हर्टाईज. आपण ॲडव्हर्टाईज बघता बघता काय करतो? स्किप करतो. आपल्याला मध्ये ॲडव्हर्टाईज आली की आपण म्हणतो शी बाबा जाऊ दे, पण त्याच्यातच एखादी ॲडव्हर्टाईज अशी येते की आपण ती फार रस घेऊन बघतो. तर ते का होतं? तर त्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यास केलेला असतो. ती ॲडव्हर्टाईज तुम्ही बघावी ह्याच्यासाठी त्याच्यात काही गोष्टींचा अंतर्भाव केलेला असतो. तर ते काय करतात गोष्टी, तर तुमच्या नजरेला खिळवून ठेवणाऱ्या असतात किंवा तुमचा त्याच्यामध्ये इंटरेस्ट मेंटेन करून ठेवला जातो. त्याच्यामुळे जाहिरात क्षेत्रसुद्धा एक खूप इफेक्टिव्ह माध्यम आहे की ज्याच्यामध्ये चेहऱ्यांचा.
वापर केला जातो किंवा चेहरे कसे वाचावेत ह्याच्यावरती लक्ष दिलं जातं. आता माझ्या मते बऱ्याच इथे माझ्या माता भगिनी आहेत की ज्या सिरियल बघत असतील. आता सिरियलमध्ये तुम्ही एक ऑब्झर्वेशन करून बघा, त्याच्यामध्ये दाखवण्यात येणारी जी विलन असते ती कायम असं ठळक मोठं कुंकू लावलेली, भरगच्च दागिने घातलेली आणि हेवीच राड्यार दिसणारी अशीच का दाखवली जाते आणि आपल्यालाही ते बघून खरं का वाटतं? तर काही अंशी ह्या गोष्टी खऱ्या आहेत. आणि हे ज्यावेळेला डिझाईन केलं जातं त्यावेळेला चेहऱ्यांचा पाठी कुठे ना कुठेतरी हा अभ्यास केला जातो. आता हिरोईन जी घेतली जाते ती अत्यंत कोवळ्या चेहऱ्याची, अत्यंत सुंदर चेहऱ्यावरती हास्य असणारी, डोळ्यामध्ये छान प्रेमळ आणि शांत भाव असणारीच हिरोईन का घेतली जाते? कारण जनरली शांत डोळे हे एक उत्तम व्यक्तिमत्व दाखवतं. डोळे जितके शांत असतील तेवढी ती व्यक्ती जी आहे ती निर्मळ असते किंवा अशा व्यक्तीच्या मनामध्ये काही नसतं, ज्या काही गोष्टी आहेत त्या आरपार ठेवण्याची अशा व्यक्तींना सवय असते. त्याच्यामुळे ह्या बऱ्याच गोष्टींचा विचार हा टी व्ही सिरियल्समध्ये सुद्धा करण्यात येतो. मग जर का एवढी सगळी क्षेत्र ह्या चेहऱ्याचा वापर करत असतील आणि विचार करत असतील तर आपण का करू नये? आपल्याला सुद्धा याचा खूप फायदा होऊ शकतो. कुठल्या व्यक्तीबरोबर किती संबंध ठेवायचे, कुणाशी किती बोलायचं, कुणाला आपल्याजवळ किती येऊ द्यायचं, हे साधं ठरवण्यामध्ये सुद्धा आपल्याला हा एक चेहरा किती मदत करून जाऊ शकतो. या चेहऱ्यामध्ये खूप जादू आहे आणि तेवढीच खूप ताकद देखील ह्या चेहऱ्यामध्ये आहे. आणि आपण तर सगळे ज्योतिषी आहात, आपल्या सगळ्यांना तर ह्या विषयाचा सगळ्यात जास्त वापर होईल. कारण तुमच्याकडे जातक ज्या वेळेला येतं त्यावेळेला तुम्ही कुंडली ज्या वेळेला मांडता त्यावेळेला तुम्हाला त्याच्याबद्दल कळतं. पण काही अंशी ज्यावेळेला तुमच्यासमोर जातक येऊन बसले आणि त्याचा नुसता तुम्ही चेहरा पाहिलात आणि तुम्हाला बहुतांश गोष्टी कळल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही अजून पत्रिका पाहिली तर अजून ॲक्युरसी तुमची वाढू शकते, तुमचं भविष्य जे आहे ते अजून इफेक्टिव्ह होऊ शकतं. त्याच्यामुळे माझ्या मते तरी ज्योतिष आणि फेस रिडिंग हा विषय शिकणं खूप गरजेचं आहे. अर्थात प्रत्येकाच्या आवडीचा भाग आहे आणि जेवढी तुम्हाला आवड जास्त असेल तेवढं त्याचं आकलनही वेगवेगळ्या प्रकारचं होत असतं. आत्ता सध्या मी जे स्ट्रक्चर केलं आहे त्याच्यामध्ये वर्षभरामध्ये तुम्ही पूर्ण फेस रिडिंग शिकू शकता, पण अर्थात त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःची एक विलपावर गरजेची आहे. तुमची स्वतःची जर इच्छा असेल तर तुम्ही निश्चित एक वर्षभरामध्ये फेस रिडिंग हा विषय शिकू शकता. अर्थात तेवढीच त्याची प्रॅक्टिस होणंही खूप गरजेचं आहे. आपण चेहरे जेवढे वाचतो, जेवढ्या लोकांशी आपण इंटरॅक्शन करतो, जेवढं आपलं निरीक्षण आहे तेवढा हा विषय आपल्या डोक्यात बसणं खूप सोपं होऊन जातं. अर्थात लोकांना असं वाटतं की चेहरा बघितला की त्याच्याबद्दल सांगायचं, खूप सोपी गोष्ट आहे, पण नाही आहे तशी. तुम्ही एका लिमिटनंतर एवढे चेहरे दिवसाभरामध्ये वाचू शकत नाही. जेव्हा तुम्ही अगदी सुरुवाती सुरुवातीच्या काळामध्ये असता तेव्हा दिवसाला दोन ते तीन चेहऱ्याच्या वरती आपण शक्यतो फेस रीड्स करू नये असं जनरली मी तरी सजेस्ट करते. कारण ज्यावेळेला आपण चेहऱ्याचं वाचन करत असतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की जी सगळ्यात सुरुवातीला आपल्याला मदत करते म्हणजे तुमचं इंट्युशन. आणि तुमचं इंट्युशन दिवसभर तेवढं काम करत नसतं. तुमचा मेंदू कशाप्रकारे काम करतोय, तुम्ही कशाप्रकारे कुठल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होताय त्याच्यावरती तुमचं कॉन्सन्ट्रेशन डिपेंड करतं. पण जे जर का तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये दोन तीन चेहऱ्यांचं प्रेडिक्शन करत असाल ते निश्चितपणे तुमचं चांगलं होतं आणि पुढे जाऊन एका ठराविक काळानंतर तुम्ही दिवसाला एक मॅक्सिमम आठ ते दहा चेहरे या चेहऱ्यांचं तुम्ही प्रेडिक्शन करू शकता. पण शक्यतो त्याच्यावरती करायला जाऊ नये, कारण आपल्याही मेंदूची एक क्षमता असते, ती आपण क्षमता उगाचच टेस्ट करायला जाऊ नये. त्याच्यामध्ये थोडासा आपल्यालाही कधीकधी ताण येतो आणि हा ताण घालवण्यासाठीच आपल्याला हा विषय शिकत असताना किंवा याची प्रॅक्टिस करत असताना साधनेचीही तेवढीच गरज आहे. साधना कुठल्याही प्रकारची करा, पण ती अत्यंत गरजेची आहे. ती साधनाच तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढवून ठेवते. तुम्हाला या विषयामध्ये अधिक पुढे नेण्यासाठी साधना किंवा एक कॉन्सन्ट्रेशनसाठी तुम्ही अन्य कुठलाही जर प्रकार करत असाल तर ते अत्यंत इफेक्टिव्ह होतं आणि तुमचं फेस रिडिंग हे ॲक्युरेट येतं. आणि ही माझी गॅरंटी आहे की आत्ता माझ्याकडे तरी शिकत असलेले जे लोकं आहेत, जी मुलं आहेत, ती आता जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत परफेक्ट प्रेडिक्शन करू शकतात, एवढ्या स्टेजपर्यंत आलेले आहेत. त्याच्यामुळे विषय तेवढा कठीण नाही आहे. जरूर या विषयाकडे एक वेगळं माध्यम म्हणून आपण सगळ्यांनी बघावं आणि या विषयावरती अधिकाधिक अभ्यास करावा, एवढंच मी आजच्या माझ्या व्याख्यानातून सांगेन. व्याख्यान संपवत असताना मला आजच्या दिवसाच्या तीन ठळक गोष्टी ज्या आहेत की ज्या मला फार आवडल्या त्या इथे मुद्दाम नमूद करायच्या आहेत. एक म्हणजे सगळ्यात पहिलीच आणि बऱ्याच काळानंतर मी अनुभवलेली गोष्ट म्हणजे प्रत्यक्षात आज इथे तुतारी वाजली आणि ते खूप छान वाटलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या इथे गायक आहेत आणि ते नॉनस्टॉप सकाळी छान गात होते, त्याच्यामुळे त्यांनाही मला जरूर दाद द्यावीशी वाटेल. आणि तिसरी मला दाद द्यावीशी वाटेल ती म्हणजे आपल्या ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक, त्यांचा आवाज अत्यंत सुरेख आहे आणि त्यांच्याही चेहऱ्यावरती तेज आहे. जरूर त्यांनी अजून असे कार्यक्रम करावेत किंवा ह्या फील्डशी रिलेटेड त्यांनी अजून पुढे काहीतरी करावं, त्यांना खूप चांगल्या संधी आहेत ह्या विषयात. त्याच्यामुळे मी इथे कुलकर्णी सरांनाही धन्यवाद देते की त्यांनी मला इथे येण्याची एक संधी दिली, आपल्या सगळ्यांच्या समोर माझे विचार आणि मनोगत मांडण्याची जी मला संधी दिली त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही मला सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं, मनापासून धन्यवाद.
आम्ही मान खाली घालतो बाबा.
धन्यवाद सन्माननीय विवा साठे. अतिशय वेगळा असा विषय त्यांनी आपल्या सर्वांच्या समोर मांडला. खरं तर आपण प्रत्येकजण एकमेकांचे चेहरे रोज पाहत असतो, अगदी आपला स्वतःचा चेहरा देखील न चुकता आपण रोज पाहत असतो. मात्र त्या चेहऱ्याच्या माध्यमातून आपल्याला एखादा व्यक्ती ओळखता येणं, त्याची स्वभाव वैशिष्ट्य कशी ओळखता येऊ शकतात याचं विवेचन सन्माननीय विवा साठे यांनी केलं. कार्यक्रमाच्या अनुषंगानं त्यांचं निरीक्षण त्यांनी नोंदवलं, त्याबद्दल देखील संयोजकांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर फोटोग्राफरचा फोटो आणि सूत्रसंचालकाचा सत्कार या दोन गोष्टी कार्यक्रमामध्ये कधीच होत नसतात, मात्र तुम्ही माझ्याविषयी, सन्माननीय दिलीपराव भरणेंच्या विषयी आणि अगदी आमच्या तुतारी वाजवणाऱ्या दादांच्या विषयी आठवणीनं कौतुक केलं, आठवण काढलीत, याबद्दल मी तुमचं मनस्वी धन्यवाद मानतो. आजच्या या कार्यक्रमाच्या या सत्राच्या समारोपाकडे आपण